भडगावपासून जवळच असलेल्या अमळदे या गावापासून वलवाडीला जाताना रस्त्यातच एक सुंदर मंदिर आहे आणि या मंदिरात येण्याची खूप दिवसापासून आमची इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. हे डोंगरावर असणारे रेणुका मातेचे मंदिर म्हणजेच अधाई बुधाई माता या देवीचे मंदिर आहे. अधाई बुधाई ह्या दोन बहिणींचे हे सुंदर असे मंदिर आज आपण बघणार आहोत. अधाई आणि बुधाई या दोन बहिणींचे असे हे मंदिर आहे. डोंगराच्या पायथ्याशी एका बहिणीचे मंदिर आहे आणि एका बहिणीचे मंदिर डोंगरावर आहे. अशा ह्या अधाई बुधाई माता दोघंही रेणुका देवीचे अवतार असल्याचे सांगण्यात येते. अगदी सुंदर मनमोहक अशी ही देवीची मूर्ती बघून मन थक्क होते. आता आपण डोंगरावरील मंदिराला भेट देणार आहोत. डोंगरावर चढण्यासाठी इथे रोपवेची सुद्धा सुविधा केली जात आहे. काही बांधकाम हे नवीनच दिसत आहे. मंदिराच्या पायऱ्या खूप सुंदर आहेत. येथील पायऱ्यांवर प्रत्येक पायरीवर देवीच्या पावलांचे ठसे आहेत. असे कोणत्याही मंदिरात या अगोदर मी बघितलेले नव्हते. प्रत्येक पायरीवर ही पावले खूप मनमोहक आणि सुंदर दिसत आहेत. डोंगरावर चढताच वरून इतर परिसर खूप सुंदर दिसतोय. हाच परिसर पावसाळ्यात खूप हिरवागार दिसेल असे मला वाटते. अशा नयनरम्य ठिकाणी आपणही एकदा भेट द्या. अशा सुंदर मंदिरात प्रत्येकाने यावे असे मला वाटते. परिसर खूप सुंदर आहे. इथून उंचावरून खालील भाग खूप छान दिसतो आणि आजूबाजूचा परिसर, गाव अगदी छोटे दिसते. मंदिराच्या प्रत्येक पायरीवर असे मनमोहक पावलं अगदी सुंदर दिसत आहेत आणि पायऱ्या पण खूप छान आहेत. अगदी मंदिराचा चढता भाग चढताना खूप छान वाटते. आता आपण मंदिरात प्रवेश करीत आहोत. मंदिरात प्रवेश करतानाच तिथे गेल्यावर खूप काही वेगळं असं बघायला मिळालं. या अगोदर न बघितलेली अशी गोष्ट बघितली. कदाचित हे एक झाड असावं आणि त्या झाडाच्या बुंध्यालाच शेंदुराचा रंग लावलेला आहे. तिथे एका ऋषींची मूर्ती आपल्याला दिसते. मला वाटतं हे नवनाथांचा एक अवतार असावा अशीच मूर्ती इथे बघायला मिळते. तसेच इथे ठेवलेले हे जे पाषाण आहेत हे खूप पुरातन दिसतायत. ह्या पुरातन पाषाणातून असे वाटते की ही महादेवाची पिंड असावी आणि नवनाथांचा अवतार कदाचित इथे दर्शवलेला असावा असे मला वाटते. खूप छान भव्य असे मंदिर इथे आपल्याला दिसते आणि हे जरा नवीनच बघायला मिळाले आहे. खूप छान असा हॉल देवीच्या मंदिरात आहे. ह्या सभागृहात आपल्याला एक सुंदर अशी सिंहाची मूर्ती दिसते आहे. सिंहाची मूर्ती म्हणजे देवीचा वाहन आहे. हे देवीचे वाहन सिंहाच्या रूपात म्हणजे दुर्गा देवीचे रूप असावे असे वाटते. ह्या देवीच्या पूजेचा होम अगदी छान केलेला आहे. मंदिरातील स्वच्छता पाहता खूप स्वच्छ आणि सुंदर परिसर आपल्याला आज बघायला मिळतोय. मंदिर खूप छान आहे. मंदिराला खूप मोठा असा घंटा लावलेला आहे. ह्या रेणुका मातेच्या मंदिरात येण्याची खूप दिवसापासून इच्छा होती आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. मंदिरात प्रवेश करताच खूप समाधान झाले. खूप छान रेणुका मातेची मूर्ती आज बघायला मिळालेली आहे. अधाई बुधाई ह्या दोघं बहिणी म्हणजेच श्री रेणुका देवी मातेचा अवतार असावा असे वाटते आहे. मध्यभागी रेणुका देवीचा मुखवटा आहे आणि आजूबाजूला इकडे 4 आणि तिकडे 3, 7 आणि ही देवी रेणुका देवी म्हणजेच अधाई बुधाई देवी असा 8 मुखवट्यांचा हा देवीचा प्रसंग पाहून खूप छान वाटले. अष्टभुजा देवी असे यातून दर्शवण्यात आले आहे असे मला वाटते. खूप मनमोहक मूर्ती अशी देवीची दिसत आहे. रेणुका माता ट्रस्ट या संस्थेकडून हे बांधकाम झाले असावे. खूप स्वच्छ आणि सुंदर असे मंदिर आज बघायला मिळाले आणि हे मंदिर डोंगरावर आहे, त्यामुळे खूप मनमोहक आणि सुंदर आहे. आपणही एकदा अवश्य भेट द्या.